हे करत असताना, हा चित्रपटाची निर्मिती करत असताना सुद्धा आम्हाला ते टेन्शन होतंच की पहिल्या भागापेक्षा खूप छान हा झाला पाहिजे. लोकांनी जेवढं प्रेम पहिल्या भागाला दिला होता तेवढं सिक्वेलला पण देणं गरजेचं आहे, नाहीतर मग तिसरा भाग कसा होणार?
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. दे धक्का टू या चित्रपटाच्या निमित्तानं स्वाती अमेय खोपकर आपल्यासोबत आहे. स्वाती, कशा आहात तुम्ही?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त, सुपर. तुम्हाला बघून छान वाटतं आणि कायम प्रसन्न वाटतो. पण अ, दे धक्का टू म्हणजे दे धक्का हा चित्रपट दोन हजार आठ साली आला तेव्हा या चित्रपटाचं कॅरेक्टर्स, कथा आणि ती जर्नी प्रचंड आवडली होती लोकांना. आणि पुन्हा दुसरा पार्ट म्हणजे चौदा वर्षांनी लोकांची उत्सुकता ताणली गेली आहे. पण तुम्ही या चित्रपटाचा भाग होणं आणि या सगळ्या गोष्टी, त्याबद्दल.
अगदी म्हणजे अम, एक मास्टरपीस आहे ते धक्काचा पहिला भाग म्हणजे, आणि अम, त्या त्याला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे या भाग दोनमध्ये. अ, याचं लंडनमध्ये चित्रीकरण झालेलं आहे, पण आपली अ, मराठमोळी आणि भारतीय संस्कृती पूर्णपणे जपण्याचा ह्यात प्रयत्न केला आहे आम्ही. अ, खरं आम्ही पोस्टर रिव्हील केले होते आणि टीझर लॉन्च केलं होतं. त्यावेळेला ज्या ज्या कमेंट्स येत आहेत लोकांच्या त्या बघून इतकी एक्साइटमेंट आहे, कारण प्रेक्षक आतुर आहेत. तीच कास्ट, ती तगडी कास्ट, तेच मनोरंजन आणि you know संगीत अ, खूप मिस करतायत लोकं आणि त्यामुळे हा दुसरा भाग कसा होणार आहे त्यांच्यामध्ये खूप उत्सुकता आहे. अ, हे करत असताना, हा चित्रपटाची निर्मिती करत असताना सुद्धा आम्हाला ते टेन्शन होतंच की पहिल्या भागापेक्षा खूप छान हा झाला पाहिजे. लोकांनी जेवढं प्रेम पहिल्या भागाला दिला होता तेवढं सिक्वेलला पण देणं गरजेचं आहे, नाहीतर मग तिसरा भाग कसा होणार, बरोबर की नाही? सो तो आम्ही प्रयत्न केला आहे असं मला वाटतं.
पण एव्हीके एंटरटेनमेंटच्या माध्यमातून अनेक अ, विविध कॉन्टेंट जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचत आहे. कशा पद्धतीची निवड की- करण्यात येते जेव्हा चित्रपट असेल किंवा कोणतेही कॉन्टेंट असेल?
निव्वळ मनोरंजन, दुसरं काही नाही. मग त्या मनोरंजनाचा मनोरंजनात्मक मूवी करत असताना त्यातनं एक चांगला मेसेजही देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो, पण अ, प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करणं, एक चांगलं कॉन्टेंट देणं, एक चांगली कास्ट त्यांच्यासमोर आणणं, खूप छान स- एक गोष्ट त्यांच्यापुढे सादर करणं, हे इतकंच, आणि प्रेक्षणीय स्थळं दाखवणं. म्हणजे अ, आपला भारत किंवा आपला महाराष्ट्र, मुंबई हे तर सुंदर आहेच आणि अ, इथे सिनेमे बनतच असतात, पण अ, एक थोडा प्रयत्न आहे आमचा की बाहेर परदेशात जाऊन चित्रपट करायचे, मराठी पुढे घेऊन जायचं. अ, त्याच्यातनंच हा प्रयत्न, त्या प्रयत्नातच हे सगळं आम्ही अ, बहुतेक अचीव करतोय असं वाटतंय.
नक्कीच. आणि या चित्रपटात लंडन वारी आहे आणि आगामी काळात अनेक अ, मला वाटतं जगभरात विविध ठिकाणी चित्रपटांचं चित्रीकरण होईल.
अगदी अगदी लंडनच्याही पुढे जाऊन जगभरात काम करायचं आहे, आपले सिनेमे न्यायचे आहेत, मराठी सिनेमा तिथे चित्रित करायचा आहे आणि अ, सगळ्यांनीच पुढे जायचं आहे.
Thank you so much स्वातीताई.